हे बघ, काय तू जवळ आहे का नाही त्याला का दहा पाच रुपयाचं तर काम झालं का नाही तुला?
हा अरे कोणच गाव ना. अरे एक गावला.
आला का लय बिडीची तलब झाली, बघू किती आहे.
अरे बिडी कुठली बाटली गावली?
बाट बाटली भरलेली आहे का मोकळी आहे?
अरे मोकळे.
मोकळी आहे होय.
हा.
आला का आटानी तर देईल मला जरा, बिडी तलब झाली आहे.
अरे चार आणि नाही तर तुला आठ आणि कुठलं देऊ मी?
ए बघ, मग संध्याकाळी सात वाजत आले त्या.
हा.
चला आपण गाव सोडून शिना असं करूया, पुढल्या लावना जाऊ.
हा.
कुठल्या लावना जाऊन बसूया?
अरे त्या केसकरवाडीच्या अलीकडे अंधारात त्यांना
तिथं अंधारा आला माणूस काही सऱ्यावर काम करायचं माणसाला देखील कळायला नाही पाहिजे.
आ चल चल
चल बस, हे बघ तू एका साईडला रोडच्या बाजूला बस.
जहा यायला घोडे का नाही, चाल हात या.
ए ए ए ए ए ए
अरे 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 पाहुणं कसं काय तुमचं बरं चाललंय का?
हा?
तुमचं बरं चाललंय का म्हणलं.
आ थांब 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 पाट
बर राहू द्या वळत, कवा आलं गेलं तर.
आ राहू द्या ओळख आलं गेलं तर.
चाल जा चाल
मोहनराव हे बाप नसून आजा झाला राव आपल्या.
हा अरे नाही तर काय,
आणला का माझ्या खिशातलं ते हाणलं ना.
आला का मग मगाशी चोरून दहा रुपये तुला फसवून ठेवलं होतं मी घरी चहा पाण्याला उतर म्हणून, ती बी का हाणून गेला की.
मग असंच असतं आत्मा मारल्या लोकाचा. त्यानं का माझं पण पाकिट आणलं, मला वाटतं ही माझ्या आपल्यापेक्षा डबल आहे काय की.
आला का ही चोरावर मोर झाला आपल्यावरच्या.
नाही नाही, पण याला मायानं तर निदान ऐक विचारलं पाहिजे.
हा
कुणीकडे गेलंय कुणाला ठोकतो की असंच गेलंय बघ वाटण हे बघ.
हा
ए पाहुणे, ए ए आराम राम,
चाल जा. ओ राम राम. आयला काय आमुष्याच निघाला रे मोर्तावर.
हा
काय आम्ही भूत पित आहे काय राव?
हा तुम्ही माणसं आहे काय?
तर काय आम्ही भूत आहे काय?
मग
अहो एवढ्या रातचं कसं काय?
आणि नवराव पाहुणे ती पाकिट कुशाला आणलंय, ती पेन घेतलाय.
अहो राहू द्या की मला लय लिहायची सवय आहे हो.
हा
म्हणलं माझ्याजवळ बी कागद नाही, खिशात पाकिट दिसले, यांच्याकडे पेन दिसला.
अरे तुम्हाला पाहुणं पाहुणं म्हणून तर खिशात तुम्ही हात घातल्यात आमच्या.
नाही माझी सवय काय बंद होणार आहे का?
हा
हा हा तर अलीकडे मी त्यातनं दुर्लक्ष केलं या.
हा तर
तुम्ही कुठल्या गावचा आहे?
मी लांबच्या गावचा आहे.
लांबच्या?
हा अहो माझं गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये.
लांबच्या तर हा
कुठं तर धंदा व्यापार करावा म्हणून निघालो होतो मी.
इकडे कुणीकडे निघालाय? हा
अहो मी मोती पवळ्याचा व्यापारी आहे म्हणलं तर.
मोती पिवळ्याचा व्यापारी
मो मोठे पावळ्यात.
तर
पांडुरंग हरी. हे चव्हाण मोती पवळ्याचा व्यापारी आहे, बकरा चांगलाच आहे पण मायानं मायानं मोती पवळ्याचा व्यापारी
हा हो बर. हा हा
हा
आणि इकडं आता व्यापार करायला निघालाय.
हा व्यापार कराय निघालो.
आणि आता पाहुणं संध्याकाळचे आठ नऊ वाजत आले त्या, इतक्या रातचं कुठं जायचं? तुमची
कुठं जाणार तुम्ही?
का बरं का बरं?
नाही ओळख नाही पण आय आगा I I I I I.
आहो पाहुण, अहो इथं समोर जे गाव आहे का नाही?
हा हा
थांब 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 थांब, ह्या गटुड्यात काय हो पाहुणं?
हा
हे मोती पावळा आहे तर
आता हे ज्या आईला त्यानंच निभार लागलं काय केलं का?
ला अरे मोती पोवळं जड असत तर.
पण राव गटुड तुम्ही जपून आणा की राव पाहुणं, बरं झालं डोळ्याला लागलं, दात पडलं असतं खाली लागलं असतं.
नाही इकडली माझा खांदा अवघडला म्हणून इकडल्या खांद्यावर घेतलं.
मोती पवळ्याचा व्यापारी आहे, लय वाढ लागली आता.
हा पाहुणं, आपण अंधाराचं तुम्ही आता एकटं जाणार कुठं?
हा हा अहो आता माझं
आम्हालाच तुमची काळजी लय वाटते या,
हा
कोण आहे हो, एकदा घर सोडून निघाल्यावर अंगान सोडून घर परदेशी म्हणल्यावाने
हाय का नाही? आणि
तसं नव म्हणूनच म्हणलं तुम्हाला इकडली काय माहिती आहे का?
आ
का घर सोडून अंगान परदेशी हो?
काय?
कसं झालं
अरे घर सोडून आ तसं आहे.
अंगण परदेशी? तसं तुम्ही बी इकडच फिरताय
अरे आम्ही बाबा फिरत नाही, ही समोरच आहे का नाही ही आम
तसं नाही, आम्ही गावात राहायला नाही, गावात
मग
आ
आम्ही रानात असतो. या गावाचं ना आमचं वाकडा आहे, गावातली सगळी माणसं लहान लेकरापासून चोऱ्या माऱ्या करते, सगळे लेकरं बाळ चोऱ्या माऱ्या करते ती.
का बर? इकडे या जरा, जवळ या जवळ. म्हणजे गाव सारं चोरट
आणि ते आम हा
हा
आणि तुम्ही दोघं साव.
हा
हा गावाचं ना आमचं जमत नाही,
अरे बापरे, मी मोती पोळ्याचा व्यापारी आहे, माझा जीव वाचवा राव.
म्हणून तुम्हाला म्हणून सांगतोय तुम्ही आता इथनं पुढं जाऊ नका, रातची रात आमच्या पशी राहावा का पाया पडतो.
हा
आता कशाला जातोय मी दुसऱ्याकड?
आईला कसं काय लागलं रे तुला?
काय झालं मोती पोवळ?
काय त्याच्यात लय चांगलं निभार आहे बरं का पाहुणं.
अरे ए गोविंदा, मोती पोळच हाय का दगड बांधले ते बघ.
आ
हा आला का मस्तक फुटलं की माझं.
काय झालं? असू द्या, तुम्ही हाताखाली येऊ नका,
माझी डायरी तर दिली बाबा त्यानं,
हा
लय हाताखाली येऊ नका, मला अवघडलं का इकडल्या खांद्यावर घ्यायची सवय आहे.
डायरी तर मिळाली. म्हणूनच म्हणलं पाहुणं तुमचं भांडवल जिरल.
बरं झालं राव, तुम्ही दोघं इट्टल आणि परमेश्वरच गाठ पडला,
आ
मग कशाला जाता, कशाला जात
पांडुरंगासारखी भेट झाली. गाव सारं चोरट
चोरट
चोरटाय.
आणि तुम्ही दोघंच साव दिसताय मला तसं
हा
हा दिसतंय.
नव साव दिसताय. बरं झालं माझा जीव वाचवला मला.
हा
हे बघा, तुम्ही काय बी मागा मी देईन.
मग असं करा, रातची रात राहावं कशाला आम्हाला तुमचं.
आ आम्हाला काय नका तुमचं, आमच्या घरी.
कुठं राहायचं?
चला की आमच्या घरी,
तुम्हाला घर आहे ते का?
हा का डोमकावळा आहे?
तर काय आम्ही झाडावर राहतोय काय?
हा म्हणजे इथं घर जवळ आहे ते का लांब आहे ते म्हणलं?
अहो जवळ आहे इथं.
हे काय इथंच आहे की आम्ही माळाच्या खाली तर राहायला.
आयला पाहुणं खरंच तुम्ही देवावानी भेटला मला.
अहो आम्ही लय जणांना सहकार्य केलंय आणि तुम्हाला करत नाही काय?
नाही दिसतंय तुमचं चेहरा दिसत्यात सहकार्य केल्याला.
ह्याने आपल्याला ओळखलेलं नाही
हा
गाव सारं चोरट
चोरट.
हा
आणि दोघं साव.
हा
आईला ठीक आहे.
बरं झालं मला तुमच्या घरी घेऊन चला
हा
चला
चला
चल
चल
जा.
पाहुण, गोढ या इकडे सोडा, तिकडे खाऊ द्या ते उसात
हा
हा
का?
पड्याल. हा आणि तुम्ही चला तिकडे घराकडे.
उसा सोडा, जाऊ द्या पांदीला चरतय.
हा जोडीदार.
बर बर, काय हरकत नाही, जा.
हा.